ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुनश्च नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आता पण चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या मित्र हो, कारण की जेणेकरून तुम्हाला भेटणारे प्रत्येक अपडेट तुम्हाला स्टार्टिंगला पाहावयास मिळेल. ओके, तर ठीक आहे, जास्त बडबड न करता आपण डायरेक्ट थेट आपण प्रश्नाला सुरुवात करूया मित्र हो. विविध घटक उपघटकाच्या साधर्म्यावर आधारित काही प्रश्न आहेत तशी, तर कोणता विविध उपघटकाचा साधर्म्यावर आधारित आहे? तर मराठी या विविध उपघटकाच्या साधर्म्यावर आधारित या ठिकाणी प्रश्न आहेत मित्र हो. आणि हेच प्रश्न मित्र हो नागपूर असेल, ठाणे असेल किंवा या बघा इथंसी अमरावती असेल, पुन्हा नागपूर असेल, मुंबई असेल, सातारा असेल, अशा बऱ्याच ठिकाणी हे प्रश्न विचारले गेले आहेत. म्हणून हे प्रश्न अतिशय महत्त्वाचेच प्रश्न आहेत आणि ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला भेटणार आहे एक प्रश्न तुमचं पोलीस भरतीचं आयुष्य आणि जिंदगी बदलू शकते. ठीक आहे, आपली बडबड थांबवून थेट आपण प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे मित्र हो, आजात शत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आणि नागपूर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार सतरामध्ये टाकला आहे. ओके, तर पर्याय क्रमांक एक आहे सर्व बाजूनी शत्रू असणे. पर्याय क्रमांक दोन आहे मित्र हो कोण कोणाशीच शत्रुत्व नसलेला. पर्याय क्रमांक तीन आहे हितशत्रू. पर्याय क्रमांक चार आहे अनेक जातीचे शत्रू. तर मित्र हो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय माहिती आहे का? आजाद शत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द असा होते मित्र हो, कोणाशीही शत्रुत्व नसलेला, त्याला म्हणतात अजात शत्रू. आलं लक्षामध्ये? नंतरचा प्रश्न आहे नंतरचा प्रश्न आहे मित्र हो, वादातील या शब्दाचा अर्थ कोणता? ओके, पर्याय क्रमांक एक एक आहे वादग्रस्त, पर्याय क्रमांक दोन आहे वाद घालणारा, पर्याय क्रमांक तीन आहे कोणतीही वाद नसलेला आणि पर्याय क्रमांक चार आहे न्यायालयात वाद असलेला. तर मित्र हो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन कोणतीही वाद या ठिकाणी नसलेला. ओके, कोणतीही या ठिकाणी वाद नसलेला पर्याय क्रमांक इथे तीन आहे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, तर नंतरचा प्रश्न पाहूया आपण. कोण एखाद्याची वकिली करणे म्हणजे काय? लक्षामध्ये एखाद्याची वकिली करणे म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक आहे सामना करणे, पर्याय क्रमांक दोन आहे वचपा काढणे, पर्याय क्रमांक तीन आहे काटा काढणे, पर्याय क्रमांक चार आहे बाजू घेणे. तर मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे या ठिकाणी बाजू घेणे, पर्याय क्रमांक चार ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर चौथा प्रश्न बघूता, अनुज या शब्दाचा अर्थ काय आहे? हा प्रश्न मित्र हो एस आर पी एफ नागपूरमध्ये पोलीस भरती दोन हजार सोळामध्ये प्रश्न विचारला आहे. हे प्रश्न आता दोन हजार चोवीसमध्ये रिपीट होऊ शकते. दोन हजार मागल्या झालेल्या दोन हजार तेवीस या ठिकाणी सुद्धा प्रश्न हा विचारला होता. ओके, या ठिकाणी काय पर्याय क्रमांक एक आहे धाकटा भाऊ, पर्याय क्रमांक दोन आहे थोरला भाऊ, पर्याय क्रमांक तीन आहे सावत्र भाऊ आणि पर्याय क्रमांक चार आहे थोरली बहीण. तर मित्रो या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे धाकटा भाऊ. ओके, अशा पद्धतीनं अनुज या शब्दाचा अर्थ होते धाकटा भाऊ. ओके, त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्हाला एक अजून रिक्वेस्ट आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही तुमच्या नातेवाईकापर्यंत, तुमच्या मित्रापर्यंत, तुमच्या मैत्रिणीपर्यंत, जिथपर्यंत तुम्हाला फॉरवर्ड करायचं असेल तिथपर्यंत फॉरवर्ड करा, कारण की हे प्रश्न रिपीट होऊ शकतात, पुन्हा विचारू शकतात. ओके, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे शाश्वत म्हणजे काय? ओके, पर्याय क्रमांक एक आहे. पर्याय क्रमांक पहिला या ठिकाणी आहे मित्र हो नसर असणे. पर्याय क्रमांक दुसरा आहे कायम न टिकणारे. पर्याय क्रमांक तिसरा आहे तक लादू. पर्याय क्रमांक चौथा आहे कायम टिकणारे. ओके, कायम टिकणारे किंवा कायम न टिकणारे इथं लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कायम टिकणारे. काय होते? शाश्वत म्हणजे कायम टिकणारे, म्हणजे भविष्यामध्ये कधी जर शाश्वत विकासाकडे वाटचाल करायची असेल तर कायम टिकणं महत्त्वाचं आहे. आणि पोलीस भरतीसुद्धा, पोलीस भरतीमध्ये सुद्धा कायम राहणं महत्त्वाचं आहे, कारण की त्यांच्या अपडेटमध्ये म्हणजे प्रत्येक घडामोडीचं नसेल तर इव्हेंटपासून तर त्या प्रत्येक लेखीपर्यंत कायम आपण टिकणं महत्त्वाचं आहे. त्या शाश्वत राहणे असे म्हणतात मित्र हो. त्यानंतरचा आपण प्रश्न पाहूया, नेक्स्ट प्रश्न पाहूया. ओके, चला तर मग या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत आता पुढचा प्रश्न आपला. पुढचा प्रश्न कोणता होता? तर पुढचा प्रश्न आपला होता सहावा प्रश्न होता. ओके, तर सहावा प्रश्न पाहूया आपण. मागून जन्मलेला डॅडॅस समूहदर्शक शब्द ओळखा. आणि हा प्रश्न सातारा पोलीस भरती म्हणजे दोन हजार सतरामध्ये विचारला आहे. पर्याय क्रमांक एक आहे अपूर्व, पर्याय क्रमांक दोन आहे अजात शत्रू, पर्याय क्रमांक तीन आहे अनुज आणि पर्याय क्रमांक चार आहे अग्रज. तर मित्रो या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी आहे तीन, अनुज, म्हणजे मागून जन्मलेला समूहदर्शक शब्द आहे अनुज. ओके, त्याच्यानंतरच आपण प्रश्न पाहणार आहोत मोजके असे बोलणारा समूहदर्शक शब्द ओळखा. आणि हा प्रश्न सुद्धा सातारामध्येच टाकला आहे पोलीस भरतीसाठी. ओके, पर्याय क्रमांक पहिला आहे मित भाषी, पर्याय क्रमांक दुसरा आहे मनक वडा, मनक वडा म्हणजे मनात ओळखणारा. ओके, पर्याय क्रमांक तिसरा आहे अप्पाल पोटा, पर्याय क्रमांक चौथा आहे हृदयस्पर्शी. तर मित्र आणि या मित्र या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मितभाषी. ओके, त्यानंतरचा आठवा प्रश्न पाहूया. त्यानंतरचा प्रश्न आहे आठवा. आठवा प्रश्न काय सांगते, कर्तृत्व परान्मुख म्हणजे, कर्तृत्व परान्मुख म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक आहे कर्तृत्वाकडे पाठ फिरवणारा, पर्याय क्रमांक दुसरा आहे मनापासून कर्तृत्व करणारा, पर्याय क्रमांक तिसरा आहे कर्तृत्वात तत्पर असणारा, पर्याय क्रमांक चौथा आहे कर्तृत्वात तत्पर नसणारा. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्तृत्वाकडे पाठ फिरवणारा. तर नंतरचा प्रश्न आहे नववा. ओके, नवा प्रश्न काय म्हणते बघा, योग्य पर्याय निवडा. ओके, नंदादीप पर्याय क्रमांक पहिला आहे, पर्याय क्रमांक पहिला आहे या ठिकाणी नंदाने लावलेला दीप. पर्याय क्रमांक दुसरा आहे नंदाचा दिवा, पर्याय क्रमांक तिसरा आहे सतत तेवणारा दिवा आणि पर्याय क्रमांक चौथा आहे यापैकी नाही. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र हो, ओके, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे यापैकी नाही, कारण की नंदादीपचा अर्थ या ठिकाणी दुसऱ्या तीन पर्यायापैकी योग्य नाही. ओके, दहावा प्रश्न पाहूया आपण. नागी टाकणे वाक्य प्रचाराचा अर्थ काय आहे? पर्याय क्रमांक एक पूर्वपराभव करणे, पर्याय क्रमांक दोन पुरी खोड मोडणे, पर्याय क्रमांक तीन पडते घेणे, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो पर्याय क्रमांक तीन पडते आणि घेणे. ओके ओके अशा पद्धतीनं हे पर्याय क्रमांक कोणता आहे? तिसरा आहे.
घरे आहे का रे?
असेच नवनवीन तुम्हाला प्रश्न पाहण्यासाठी या चॅनलला एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या मित्र हो.
दस्ती आहे की रे?
ओके, धन्यवाद.
तुझ्याजवळ आहे दस्ती?